सांगलीतील कवठेमंकाळ तालुक्याच्या नांगोळे गावात आज बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या शर्यतीच्या अंतिम स्पर्धेत पिपळगावच्या बैलजोडीनं मैदान मारलं आणि गुलालाचा धुरळाच उडाला. या ऐतिहासिक राज्यस्तरीय देवाभाऊ केसरी बैलगाडा शर्यतीचे पहिले मानकरी पिपळगावची सुलतान आणि राम्या ही बैलजोडी ठरली. महाराष्ट्रातील सर्वात जुन्या शर्यतीचे मैदान म्हणून नांगोळ्याच्या बैलगाडी शर्यतीची ओळख आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती तसेच देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आणि नागपंचमी निमित्तानं या स्पर्धा पार पडल्या. सांगलीच्या कवठेमंकाळ तालुक्यातील नांगोळे येथे आज देवाभाऊ केसरी बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी या शर्यतीचा फायनल राऊंड पार पडला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती तसेच देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस, नागपंचमी या निमित्तानं या स्पर्धा पार पडल्या. यावेळी मोठ्या संख्येने बैलगाड्या शर्यतीमध्ये सहभागी झाल्या होत्या. पहिले बक्षीस पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये होतं, तर दुसरं बक्षीस तीन लाख पाच हजार पाचशे पंचावन्न आणि तिसरं बक्षीस दोन लाख पाच हजार पाचशे पंचावन्न होतं. या शर्यती पाहण्यासाठी लाखाहून अधिक लोक जमले होते. भाजपचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते या शर्यतीचं दणक्यात उद्घाटन झालं. आदत, धुसाधुसा आणि जनरल अशा वर्गवारीतील बैलांची शर्यती या ठिकाणी पार पडल्या. बैलाचं आरोग्य तपासणी आणि लंपी रोगाची तपासणी करून बैल शर्यतीमध्ये उतरवण्यात आले होते. अतिशय शिस्तबद्ध बैलगाडी शर्यत नांगोळेच्या मैदानावर पार पडली. पहिला क्रमांक जनरल गटामध्ये सुलतान आणि राम्या हे महाराष्ट्राचा राज्य देवाभाऊ केसरीचे पहिले मानकरी ठरले, तर दुसरा क्रमांक हरण्या आणि गजा या जोडीनं पटकावलाय. तिसरा क्रमांक गुलब्या आणि कॅडबरी यांनी पटकावला आहे. दुस दुपारी बैलगाडी शर्यतीची अंतिम फेरी उत्साहात आणि दणक्यात पार पडली. नांगोळेच्या या मैदानात पिपळगावच्या रमेश खोत यांच्या सुलतान आणि राम्या या बैलजोडीनं शर्यत जिंकल्यानं गुलाल उधळत आनंद साजरा करण्यात आला. संदीप आबा गिड्डे पाटील यांनी या बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलं होतं, तर ड्रोन फुटेज सौजन्य यशोदा फिल्म्स सांगली यांचं होतं.